नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या अकराव्या म्हणजे शनीच्या कुंभ राशीच्या मे दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थितीनुसार दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळते मिळणार हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण त्यानुसार करू शकता या महिन्याचं उत्कृष्ट परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे एक ते एकतीस तारखेचं, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत सगळा पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया या मे महिन्यामध्ये आपल्या कुंभ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि काय असणार आहेत त्याचे परिणाम. शनीच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी राशी परिवर्तन जे झालेलं आहे ते होऊन आपल्या राशीला साडेसातीचं शेवटचं पर्व सुरू झालेलं आहे व ही साडेसाती अर्थातच फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत संपणार आहे. शनीचं हे गोचर भ्रमण कुंडलीच्या दुसऱ्या घरातून सुरू राहणार आहे, जे धनवृद्धी करण्यासाठी विशेष अनुकूल राहील पुढील अडीच वर्षासाठी व त्याची सुरुवात या महिन्याच्या अठरा मे नंतर हळूहळू सुरू होताना दिसेल. कारण याच दुसऱ्या घरामध्ये शनी आणि राहूचा पिशाच्च योग, त्यांची युती तयार झालेली आहे आणि हा योग राहणार आहे अठरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे या महिन्यात. त्याचे काय असतील शुभ अशुभ परिणाम आणि त्यासाठी कोणते करायचे उपाय या विषयाचा व्हिडिओ आपण आधीच केलेला आहे आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा, कारण पहिले अठरा दिवस फार महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच अठरा मे पर्यंत आपल्याला आपल्या बोलण्यातून नुकसान होईल असं बोलायचं नाही, टाळायचं आहे. बोलण्यावर एखाद्या प्रसंगात प्रतिक्रिया देतेवेळी सावध राहून बोलायचं आहे, संवाद साधायचा आहे, कारण याच कुंडलीच्या दुसऱ्या घराला वाचास्थान, कुटुंबस्थान, संपत्तीस्थान म्हणून ओळखलं जातं. तेव्हा आपल्याला आपल्या बोलण्यावर फारच संयम ठेवून वाचेमधली मधुरता राखून बोलावं लागणार आहे, संवाद साधावा लागणार आहे. नाहीतर आर्थिक नुकसानीबरोबरच आपल्या करत असलेल्या चांगल्या कार्याची आणि नातेसंबंधाची, आर्थिक व्यवहाराची हानी होऊ शकते. विशेष करून कुटुंबातील सदस्यांबरोबर कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार त्यामुळेच आपल्याला सांभाळून करायचे आहेत या अठरा दिवसाच्या कालखंडात.
व गुंतवणूक करण्यासाठी तितकासा लाभयोग हा दाखवत नसल्यामुळे काळजी घेऊन गुंतवणुकीचे निर्णय घ्यावे लागतील. तर काहींना गुंतवणुकीचे निर्णय थोडे पुढे ढकललेले अठरा मे नंतर केलेले उत्तम राहतील. कुठल्याही भूलथापांना बळी पडून गुंतवणूक करणं या काळात जाणीवपूर्वक टाळायचं आहे आपल्याला. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुटुंबाच्या आर्थिक जबाबदारीचा भार सुद्धा अचानकपणे आपल्या अंगावर, डोक्यावर, खांद्यावर येऊ शकतो. कुटुंबातील धार्मिक कार्य, कुटुंबातील सदस्यांचे विवाह किंवा इतर काही आर्थिक गोष्टींचा खर्च कुटुंबासाठी आपल्याला करावा लागू शकतो या महिन्यात. आणि म्हणूनच त्या दृष्टीने आधीपासून आर्थिक पैशाचं नियोजन चांगलं करून ठेवा. आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह आहे बुध, आणि हा बुधग्रह अनुक्रमे या महिन्यात दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या या तीन घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे सरकारी कागदपत्र, सरकारी कागदपत्र, सरकारी व्यवहार, सरकारी क्षेत्रातल्या वरिष्ठ पातळी याचा ओळखीचा लाभ या संदर्भात या काळात चांगले अनुभव मात्र येताना दिसतील. तर आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह सप्तम स्थान रवी हा चौदा मे पर्यंत पराक्रम आणि त्यानंतर सुखस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास होतील आणि ते यशस्वी होतील किंवा ते करावे लागले तर मुद्दा म्हणून करा. याचा सर्वाधिक लाभ व्यावसायिकांना होताना दिसेल, कारण सप्तम स्थान म्हणजे व्यवसायाचं स्थान. व्यवसायाची नवीन शाखा सुरू करण्यासाठी, व्यवसाय नवीन जागेत स्थानांतरित करण्यासाठी, सरकारी टेंडर मिळवण्यासाठी, भागीदारीत किंवा जॉईंट व्हेंचरमध्ये काम सुरू करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी, विशेष करून ज्यांचा व्यवसाय medical, pharma, travels and tourism, publication, social media, event management अशा क्षेत्राशी निगडीत आहे, त्यांना हा महिना विशेष चांगल्या संधीचा आणि व्यवसाय वृद्धीचा राहणार आहे. याचा आपल्याला अवश्य लाभ करून घ्यायचा आहे. त्यासाठी संधी खूप सुंदर आहे आणि म्हणूनच आपल्याला योग्य तयारी, टाईम मॅनेजमेंट, योग्य नियोजन आधीपासूनच तयार करून ठेवलेलं उत्तम राहील. अर्थात एकोणतीस मार्च रोजी बदललेला शनी या ग्रहाचा लाभ इंजिनिअरिंग, कायदा, ॲग्रिकल्चरल, लॉ, I T अशा क्षेत्रातील मंडळींना या महिन्यापासून मिळण्याचे शुभ संकेत आणि शुभयोग तयार झालेले आहेत. अठरा मे नंतर याचे अनुभव हळूहळू का होईना पण यायला लागतील, तेव्हा अवश्य आपल्या संधीवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. मात्र कोणावरही अवलंबून राहून काही कामाचं नियोजन करत असाल तर या महिन्यात तसं करू नका. ऐन वेळेला फसगत होण्याची शक्यता आहे. घरासंबंधात खरेदी विक्रीची कामं थोडी रेंगाळताना दिसते. नवीन घराची खरेदी करतेवेळी योग्य ती सावधानता ठेवा. कामाचा दर्जा तपासून घ्या. चौदा मे नंतर पंचम स्थानामध्ये पुढील वर्षभरासाठी येणारा गुरुग्रह संततीचा निर्णय घेण्यासाठी उत्तम राहील. ज्यांना बऱ्याच काळापासून संतती विषयामध्ये काही ना काही अडचणी सुरू होत्या त्यांनी आपल्या डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊन पुन्हा एकदा संततीसाठी प्रयत्न करणं या वर्षात योग्य राहील आणि त्याची सुरुवात या महिन्यात.
तसेच आपल्या राशीच्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या शैक्षणिक, आर्थिक, वैवाहिक आणि सामाजिक विषयातील काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते निर्णय घेण्यासाठी हा गुरुग्रह बऱ्यापैकी आपल्याला साथ देईल, अनुकूल राहील. तसेच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण, परदेशगमन या संदर्भातल्या यशाची खात्री देणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात याचा लाभ पुढील वर्षभरासाठी असणार आहे. सुरुवात मात्र चौदा मे पासून सुरू होते आहे. पंचम स्थानामध्ये आलेला हा गुरु बऱ्याच काळापासून रखडलेल्या विवाहाच्या अडचणीसुद्धा दूर करायला खूप सुंदर मदत करताना दिसेल. त्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण विवाहाच्या मार्गातील असलेल्या अडचणी दूर करायला मदत करेल. मात्र अठरा मे पासून बदलणारा राहू आणि केतू आपल्या आळशीपणामध्ये थोडीशी वाढ मात्र करताना दिसेल. यावरती जरा जास्त लक्ष ठेवायचं आहे. रोगस्थानातील मंगळ ग्रह मानसिक त्रास वाढवताना दिसतो आहे. त्यामुळे लो ब्लड प्रेशरचा त्रास असलेल्या लोकांनी जरा जास्त काळजी घ्यायची आहे. तसेच जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती लक्ष ठेवायचं आहे, योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी जाणीवपूर्वक सांभाळायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल अशाच पद्धतीने अगदी डिटेल, सूक्ष्म, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन ह्याची मॅसेज करून आधी माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून आपण हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, या महिन्यातल्या शेअर मार्केटचा जर विचार केला तर गुंतवणुकीसाठी या महिन्यात I T, engineering, chemical, pharma, infra, oil, petrochemical, steel, finance आणि बँकिंग असे बरेचसे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायदा मिळवायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम असणार आहे. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये नव्याने इच्छा करतायत येण्याची, त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार कुंडलीचा सखोल अभ्यास करून कोणत्या क्षेत्रात आपण करू शकता गुंतवणूक व शेअर मार्केट आपल्यासाठी खरं तर योग्य आहे का, गुंतवणुकीसाठी शेअर मार्केटचा पर्याय चांगला आहे का, हे मात्र अवश्य जाणून घ्यायला विसरू नका. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी शेअर मार्केटचा टेक्निकल ॲनालिसिसचा कोर्स अवश्य करावा तो या महिन्यात. नवीन काही शिकण्यासाठी, विशेष करून पॅसिव्ह इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने हे प्रयत्न या महिन्यात गेल्या महिन्याप्रमाणे करणं उत्तम राहील. तर मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीसाठी. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ, अगदी एक ते एकतीस मे पर्यंतच्या ह्या दिवसांची माहिती. त्यामुळे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस समजायला सोपं जाईल आणि नियोजन करायला जरा जास्त सोपं जाईल.
पहिले दोन दिवस एक दोन मे हे दिवस गुंतवणूक, विद्याभ्यास, शेअर मार्केट यासाठी शुभ राहतील. तर पुढचे तीन तीन चार पाच मे आरोग्यावर लक्ष ठेवायचं आहे. मानसिक चिंता आणि काळजी वाढवणारे हे दिवस राहतील, त्यामुळे चिडचिड थोडीशी होताना दिसेल. अशा वेळेला आपल्या कुलदेवतेची उपासना वाढवा, ध्यानधारणा, मंत्रपठण आणि योग साधना यावर जास्त भर द्या. सहा सात मे लग्नकार्य, महत्त्वाच्या कामाचं नियोजन, महत्त्वाच्या गाठीभेटी, व्यावसायिक निर्णय यासाठी उत्तम दिवस. आठ नऊ दहा मे वादावादीपासून जरा लांब राहायचं आहे. काही महत्त्वाच्या ठिकाणी चर्चेच्या वेळेला अभ्यासपूर्ण संवाद साधायचा आहे, नाहीतर चर्चेचे रूपांतर वादावादीमध्ये कधी होईल ते कळणार नाही. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर या काळात जरा लक्ष द्या. अकरा ते सतरा मे हे पुढचे सात दिवस मनासारख्या गोष्टी घडून येण्याचे दिवस असतील. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, नोकरीतील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरण या काळात राहील. नोकरीच्या ठिकाणी काही नवीन संधी सुद्धा येताना दिसतील, त्यामुळे त्यामध्ये आपल्या काळानुसार, आपल्या अनुभवानुसार अवश्य ती संधी घ्यायला, निर्णय घ्यायला विसरू नका. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना जरा अधिक प्रयत्न केले तर चांगले परिणाम नोकरीच्या संदर्भात फायद्याचे राहतील. अठरा एकोणीस मे महत्त्वाचे निर्णय सांभाळून घ्यावे लागतील. नवीन कामाची सुरुवात, देवाणघेवाण, गुंतवणूक शक्यतो टाळा. खर्चामध्ये थोडीशी या काळात वाढ होईल, त्यामुळे अनावश्यक खरेदीला टाळलेलं उत्तम राहील. वीस ते सव्वीस मे काहीतरी नवीन अनुभवायला मिळेल. योग्य संधीवर अवश्य लक्ष द्या. लाभाचे दिवस आहेत. स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी, कामानिमित्ताने प्रवासाचं नियोजन करण्यासाठी हे लाभाचे लाभाचे दिवस राहतील. सत्तावीस ते तीस मे हे पुढचे चार दिवस घरासाठी खरेदी, नवीन गुंतवणूक, इंटरव्ह्यूज यासाठी अत्यंत शुभ दिवस. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. प्रॉफिट बुकिंगसाठी सुद्धा अनुकूल वातावरण राहील. त्यामुळे प्रॉफिट बुकिंग करायचं आहे तर बुकिंग करण्यासाठी प्रॉफिट कुठे होतोय त्याच्यावर लक्ष द्या. एकतीस मे थोडी आरोग्याची काळजी या दिवशी घ्यावी लागेल. अनावश्यक धाडस या दिवशी टाळायचं आहे. अडचणींमध्ये काही प्रमाणात वाढ होऊ शकते, तेव्हा काळजी घ्या आणि सावध राहा. आता जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय. अत्यंत साधे सोपे, पण या संपूर्ण महिन्यासाठी. या महिन्यामध्ये आपल्याला करायचे महानश महाविष्णूंची उपासना या महिन्यात वाढवायची. यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ अवश्य करायचा. तसेच रोज सकाळी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे कमीत कमी तीन पाठ सुरू ठेवायचेच आहे. तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या संपूर्ण मे महिन्यातली गुणवैशिष्ट्य सांगणारा राशी भविष्याची ही माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो मंडळी, प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपण काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली असते, ती पाहायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल, तर आमच्या मगाशी सांगितलेल्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा, पुस्तक आपल्याला घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अप्रतिम असा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं ते म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच हे धूपदीप पात्र ज्याची आम्ही नेहमी जाहिरात करत असतो हे सुद्धा आपल्याला माहिती कर मिळवायचं असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप करून आपण जाणून घेऊ शकता आणि त्यानंतर ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, हा आहे मे महिना आपल्या कुंभ राशीसाठी आनंदाचा, सुखसमृद्धीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना घेऊन पुढच्या भागामध्ये भेटूया, ते म्हणजे मीन राशीचं मासिक राशी भविष्य पाहायला. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.